नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यामार्फत मिशन झिरो ड्रग्स जनजागृती. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याने गोकुळ शिरगाव MIDCमधील इंडोकाउंट आणि विलो कंपनीमध्ये अंमली पदार्थविरोधी कायद्याविषयी मार्गदर्शन व जनजागृती कार्यक्रम आयोजित केला होता. कोल्हापूरच्या सायबर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांवर आधारित एक प्रभावी पथनाट्य सादर केले. कामगारांना अंमली पदार्थांचे मानवी शरीरावर होणारे दुष्परिणाम समजावून सांगण्यात आले. या कार्यक्रमात जनजागृती इंडोकाउंट आणि विलो कंपनीचे HR management आणि सुमारे 400 ते 450 कामगार उपस्थित होते. कंपनी परिसरात कोणीही अंमली पदार्थांची विक्री करताना आढळल्यास तत्काळ पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहनही यावेळेस करण्यात आले. गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक तबस्सुम मगदूम सायबर कॉलेजच्या विद्यार्थिनींचे कौतुक केले. या प्रसंगी पोलीस सहाय्यक निरीक्षक TJ Magdum यांच्यासह पोलीस ठाण्याचे अंमलदार इजाज शेख, संदीप गुरव, आप्पासाहेब घाटगे आणि नितेश कांबळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.